कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द करा, विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, सर्व कामगारांना 26,000 रुपये किमान वेतन आणि 10,000 रुपये पेन्शन लागू करा, शेतकऱ्यांना 12 तास अखंडित वीज पुरवठा द्या, विजेची नवीन स्मार्ट मीटर योजना रद्द करा, मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाची दुरावस्था यासह विविध मागण्यांसाठी सीपीएमच्या नेतृत्वाखाली पालघरमध्ये आज रास्ता रोको करण्यात आला. दुपारी 12 वाजल्यापासून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग चारोटी येथे कार्यकर्त्यांनी आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको केला होता. त्यामुळे दोन्ही मार्गावरील वाहतूक साधारणतः तासभर ठप्प झाली असून दोन्ही वाहिन्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. सरकार दडपशाही पद्धतीने कायदे आणत असून सरकारकडून संविधानाची पायमल्ली केली जात असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. या रास्ता रोकोत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षासह आशा वर्कर आणि रिक्षा चालक मालक संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून देखील सहभाग दर्शवण्यात आला.
आजचा हा डहाणू तालुक्यातील चारोटी अहमदाबाद हायवेवर जो रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे, हे संपूर्ण देशभरामध्ये आज कामगारांच्या विरोधामध्ये जे काही केंद्र सरकारने चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यामध्ये करू पाहत आहेत. संपूर्ण देशभरामधील जेवढ्या पण कामगार संघटना आहेत, आज डाव्या पक्षांच्या नेतृत्वाखाली CITU trade युनियनच्या नेतृत्वाखाली आज ठाणे पालघर जिल्ह्याच्या मार्फत हा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे ह्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत करणारा हा कामगार वर्ग हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, परंतु आज कामगारांवर फार मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत आहेत. अनेक दशकं संघर्ष करून कामगारांनी मिळवलेले कायदे हे रद्द करण्याचे कारस्थान हे आजच्या केंद्र आणि राज्य सरकारचं चाललेलं आहे. आज जवळजवळ 29 कामगार कायदे हे एकत्र चार श्रमसंहितेमध्ये गुंडाळून कामगारांवर फार मोठ्या प्रमाणात हल्ला केलेला आहे. आज कामगार कायद्याच्या माध्यमातून कामगार हा ज्या व्यवस्थापनामध्ये काम करतो त्या ठिकाणी त्याला युनियन बनवण्याचा अधिकार होता, त्याला व्यवस्थापनाबरोबर वाटाघाटी करण्याचा अधिकार होता, परंतु आज या चार श्रमसंहितेमुळे जवळजवळ industrial dispute act, factory act, त्याचप्रमाणे ESI act, त्याचप्रमाणे मॅटर्निटी बेनिफिट ऍक्ट हे जवळजवळ 16 कामगार कायदे हे कामगारांना लागू होणार नाही अशा प्रकारचे कारस्थान ह्या चार श्रमसंहितेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून कामगारांनी या देशाला सजवलेलं आहे, नटवलेलं आहे. आज कामगार ज्या व्यवस्थापनेमध्ये काम करतो, 12-12 तास श्रम करतो, त्याचं शोषण होतंय आणि त्याला आज पगार हा त्याचं वेतन हे कमी दिलं जातं. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये हाक दिलेली आहे. आज संपूर्ण देशामध्ये सर्व ठिकाणी अशा प्रकारचे रास्ता रोको आंदोलन, तहसील कार्यालयावरचे आंदोलन, कलेक्टर कार्यालयावर आंदोलन ही होत आहेत आणि त्या अनुषंगाने चारोटी या ठिकाणी आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कामगारांची बाजू घेऊन रस्त्यावर उतरू, यापुढेही तीव्र संघर्ष करू, परंतु चार श्रमसंहिता ज्या आहेत या राज्यामध्ये आम्ही अंमलबजावणी करू देणार नाही. जे कामगारांनी मिळवलेले कायदे आहेत, 8 तास श्रम, 8 तास झोप आणि 8 तास करमणूक अशा प्रकारे 24 तासाचं हे डिवायडेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे कामगाराला हा त्याचा हक्क मिळाला पाहिजे. आज 12-12 तास कामगाराला हा त्या मशिनरीवर उभं राहून काम करावं लागतं आणि वेतन कमी दिलं जातं, म्हणून कामगारावर फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतोय, शोषण होतंय. म्हणून डाव्या आघाडीच्या नेतृत्वाखाली हे जे कामगार कायदे श्रमसंहिता आहेत ह्या आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये लागू होऊ देणार नाही. आज जरी कामगारांची संख्या कमी असेल, संघटित क्षेत्र असेल, असंघटित क्षेत्र असेल, सर्व कामगार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा आम्ही सरकारला इशारा देतो की अशा प्रकारचे धोरण आपण घेऊ नये. कोणत्याही कामामध्ये हा आपल्याला कामगार हा प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर हा अन्याय करू नये, म्हणून आजचा हा रास्ता रोको आंदोलन चारोटी या ठिकाणी आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये आशा वर्कर आहेत, पोषण आहार आहे, अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहेत, संघटित क्षेत्रातले कामगार आहेत, औद्योगिक क्षेत्रातले कामगार आहेत, चालक मालक आहेत. चालक मालकांचा पण आम्ही मुद्दा मोठ्या प्रमाणावर घेतलेला आहे की चालक मालक म्हणजे जो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, हा सुद्धा आज देशाची सेवा करतोय. सरकारी सेवेमध्ये काम करणारा जो कामगार आहे किंवा जो सरकारी अधिकारी आहे त्याला त्याच्या रिटायरमेंट नंतर पेन्शन लागू होतं. मग आमचा हा जो रिक्षा चालक आहे, जो टॅक्सी चालक आहे, त्याला पेन्शन का नको? जो शेतकरी आहे हा देशाची सेवा करतो, मग त्याला पेन्शन का नको? हे सुद्धा मुद्दे घेऊन आज आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत.